संचलित शारदा विद्यामंदिर पूर्व प्राथमिक प्राथमिक शाळा अनगाव, सन दोन हजार चोवीस पंचवीस. गुरुशिष्य परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये पुरातन काळापासून आलेली आहे. जीवनामध्ये आई वडिलांची जागा कोणीच भरू शकत नाही. आपल्याला या जगामध्ये आणण्याचे श्रेय त्यांच्याकडे असल्याने जीवनातील सर्वात पहिला गुरु म्हणजे आपले कोण? आई वडील. शिक्षक आपल्याला योग्य मार्ग दाखवून योग्य दिशेकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरित करतात. दरवर्षी पाच सप्टेंबर या दिवशी आपण शिक्षक दिन साजरा करतो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने शिक्षकांप्रती सन्मान प्रकट करण्यासाठी आजचा हा दिवस आपण साजरा करतो. त्याचे प्रत्येकाच्या जीवनात त्यांचे प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्व असतं. समाजात त्यांचे एक विशिष्ट स्थान असतं. सर्वपल्ली राधाकृष्णन एक महान दार्शनिक आणि शिक्षक होते. या दिवशी संपूर्ण देशामध्ये भारत सरकारद्वारे शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. शिक्षक हे सन्मानाचे हक्कदार आहेत, कारण शिक्षकच चांगले चरित्र निर्मिती करू शकतात. आपले विचार, आपले मत आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकांचा खूप मोठा वाटा असतो. चांगले संस्कार, शिस्तीत राहणं, योग्य शिक्षण देऊन जगासमोर उभं राहण्याची ताकद शिक्षकांमुळे येते. या नात्याचे महत्त्व समजवण्यासाठी आणि शिक्षकांप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी हा दिन आपण साजरा केला जातो. नंतर श्री कैलासजी गणपत पाटील सर, श्री विवेकशील टाळ्या सरांसाठी, तो उज्ज्वला भूषण भोई मॅडम, श्री स्वप्नीलजी शंकर पाटील सर, अमोल परदेशी मॅडम. पुढच्या वर्षी तुम्ही हसी मजा द्या. तो करुणा निलेश रस्ते मॅडम, तो कविता रवींद्र केडे मॅडम. पुन्हा इथे आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. या शाळेमध्ये शिकवणं ही म्हणजे भाग्याची. मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेमध्ये असत्या तर निश्चितपणे आमच्यापेक्षा त्यांना आपल्या मुला तुम्हाला सगळ्यांना सांभाळायला आहे, त्यातून खूप मोठा विद्या सुहास कोळी मॅडम, जोरदार टाळ्या मॅडमसाठी. तुम्हाला छोट्याशी छोट्या शिक्षक वैष्णवी राजेंद्र नाथबुवा या पण त्या आपल्या या शाळेच्याच विद्यार्थिनी आहेत. त्यावेळेला पण त्या किलबिल वर्गामध्ये छोट्या छोट्या दौडत होत्या आणि आज त्या मोठ्या झालेल्या आहेत. आज शिक्षक म्हणून तुमच्या समोर ते उभे आहेत. जोरदार टाळ्या करून. तसंच मगाशी तुम्हाला बोललो की आई आजी आजी नको, आई मध्ये मला मिळते. निश्चितपणे माझं भाग्य ते चांगलं आहे.
श्री कल्पेशजी पाटील, श्री जयवंत पाटील, तो शुभांगी कपाट मॅडम. नाम काय तुम्हाला माहिती का? तो सोनाली, टाळ्या वाजवा. तो उर्मिला मुकेश लक्ष्मी मॅडम आणि तो भावना दशरथ भुयाळ मॅडम. आल्या का? का? मॅडम, कार्यक्रम
सौ विद्या सुहास कोळी,
नाही, बाकीचे बोला ना.
चंदन गणेश कोळी बुवा, सौ सोनाली मोहन. प्राथमिक विभाग सौ शोभा धीरज भोईर, श्री विवेक, सौ उज्ज्वला भूषण भोईर, पालक प्रतिनिधी सौ ज्योती अमोल परदेशी, सौ संतोष सुरेश देव, सौ स्वाती सुनील पवार, राऊत मॅडम, सौ भारती, श्री लहू गायकर.
गुरुजन वर्ग आणि पालक वर्ग आणि पालक प्रतिनिधी आणि माझ्या बालमित्रांनो, शिक्षक दिन हा प्रत्येक.
गुरुच्या ठाई शिष्य घडती इतिहास आहे साक्षी. गुरुच्या ठाई शिष्य घडती इतिहास आहे साक्षी. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माता पालक, शिक्षक संघाचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
काढा. आता माझ्या पाठोपाठ सगळ्यांनी शब्द बोलायचे. चला. बिरबल, रिकामा, रीमा, मी, बी, मीरा. आता कसे छान बोलले, तसेच आता वाचन पाठ एक हा हे सुद्धा तसंच बोलायचंय. चला. काका घरी आला. काकी घरी आली. मामा घरी आला. मामी घरी आली. काका घर बघ. मामा घर बघ. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. वेलीचा शानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली. तोच काय गंमत झाली. तेथील सर्व भजी आणली. ती सर्व भजी त्या चतुर उंदराने कुरतडून जमेने खाल्ली आणि पुढच्या मोही मोहिमेवर कूच केली. पेटलेल्या त्या चतुर उंदराने उंदीर मामांची युक्ती पाहून नाना काकांनी आपल्या कपाळावर हात मारली. नाना काका आनंदाने का डोलत होते?
पुढे सर, पुढे पुढे सर, पुढे सर ना जरा. पुढे सर ना जरा. चल पुढे, चल पुढे. हं, विचार.
वाऱ्यावरून लोळणारे समोरची शेती पाहून नाना काका आनंदाने डोलत होते. सर्व उंदीर पिंपापाशी का धावत आली? स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज. धडा काढा. संत गाडगे महाराजांचा जन्म वराड शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्याचे नाव डेबू ठेवले.
एक तांबडा भोपळा विहिरीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक.
भोपला बाल्या पोहू लागला. भोपला तंबोऱ्याला लावला.
इकडे लक्ष द्या, मी आता शब्द डोंगर शिकवणार आहे. म्हणजे शब्द डोंगरचा डोंगर. ती मुलगी म्हणते की हा आंबा आहे. आंबा, हा आंबा, हा आंबा आहे. हा आंबा छोटा आहे. हा आंबा, हा आंबा मोठा आहे. हा आंबा मोठा आहे. हा रसाळ आहे.
स्टार्ट.
मुलांना, आज आपण शिकूया पाऊस फुले.